विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारताचा बालहक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला आहे? तर राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे. भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका कोण होत्या? तर ताराबाई मोहक ह्या भारतातील सर्वात पहिल्या अंगणवाडी सेविका होत्या. बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर 2007ला बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांसाठी कसे प्रशिक्षण दिले जाते? तर महिला व बाल कल्याण प्रशिक्षण दिले जाते. बालसंगोपनात कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? तर शिक्षण, शारीरिक विकास, मानसिक विकास वरील सर्व घटक महत्त्वाचे आहेत. अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय असते? तर गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे हे अंगणवाडी सेविकांचे मुख्य कार्य असते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर 2005चा हा अधिनियम आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम कधी अंमलात आला? तर 20 जानेवारी 2006ला राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम अंमलात आलेला आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कोणत्या कलमानुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे? तर तिसऱ्या कलमानुसार करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगामध्ये केंद्र शासनाद्वारे नियुक्त केलेले एकूण किती सदस्य असतात? तर एकूण 6 सदस्य असतात. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगामध्ये कमीत कमी किती महिला सदस्य असतात? तर कमीत कमी 2 महिला सदस्य असतात. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर दिल्ली येथे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची राष्ट्रीय स्थापना कधी झाली? तर 5 मार्च 2007ला झालेली आहे. किमान किती वर्ष काम केलेल्या वकिलांची बाल न्यायालयात विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करता येते? तर 7 वर्ष काम केलेल्या.
राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005मधील कोणत्या प्रकरणात राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची माहिती आहे? तर प्रकरण 4मध्ये माहिती दिलेली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005मधील कोणत्या कलमानुसार राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली आहे? तर कलम 17नुसार आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाला चौकशी करण्यासाठी कोणत्या न्यायालयाचे अधिकार असतात? तर दिवाणी अधिकार असतात. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या दोन बैठकांमधील अंतर किती महिन्यांपेक्षा अधिक असता कामा नये? तर 3 महिन्यापेक्षा अधिक असता कामा नये. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचे पद रिक्त झाल्यास किती दिवसाच्या आत ते पद भरावे लागते? तर 90 दिवसाच्या आत ते पद भरावे लागते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे सदस्य यांना किती वर्ष वयापर्यंत सदस्य या पदावर राहता येते? तर 60 वर्षापर्यंत पदावर राहता येते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष यांना किती वर्ष वयोमर्यादा अध्यक्ष या पदावर राहता येते? तर 65 वर्ष, सदस्यांना 60 वर्ष आणि अध्यक्ष यांना 65 वर्ष आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष व सदस्य रिकामी जागा यांना करता येत नाही अधिक वेळा पदधारण. तर 2पेक्षा अधिक वेळा पदधारण करता येत नाही. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचा कालावधी किती वर्ष असतो? तर यांचा कालावधी हा 3 वर्षाचा असतो. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष यांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? तर महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत यांची नियुक्ती केली जाते. खालीलपैकी कोणत्या रोगासाठी PDT लस दिली जाते? तर घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात वरील सर्व रोगांसाठी DPT ही लस दिली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मैत्रीण मित्रासोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.